नारळी भात मोकळा आणि स्वादिष्ट बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, ज्या तुम्ही नक्की वापरून भात मोकळा होईल. योग्य तांदळाची निवड. नारळी भातासाठी बासमती किंवा आंबेमोहोरसारखा सुगंधी आणि लाल दाण्याचा तांदूळ वापरा. यामुळे भात चिकट न होता मोकळा होईल. तांदूळ आधी शिजवून घ्या. साखर किंवा गूळ घातल्याने भात चिकट होऊ शकतो, त्यामुळे आधी तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घ्या आणि नंतर तो गार झाल्यावर वापरा. पाण्याचे योग्य प्रमाण. तांदूळ शिजवण्यासाठी एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी हे प्रमाण योग्य आहे. मीठ आणि लिंबाचा वापर. भात शिजवताना चि चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा लिंबाचा रस घाला. यामुळे भात मोकळा तर होतोच, पण त्याची चवही चांगली लागते. चविष्ट नारळी भातासाठी ताजा नारळ वापरा. नारळ भात बनवण्यासाठी नेहमी ताजा खोवलेला नारळ वापरा, यामुळे चव अधिक चांगली लागते. तूप आणि गरम मसाला. भात बनवताना तुपाचा वापर करा. तुपात लवंग, वेलची आणि दालचिनी घालून फोडणी द्या. यामुळे भाताला एक छान सुवास येतो. गूळ आणि साखर. तुम्ही गुळाचा किंवा साखरेचा वापर करू शकता. गूळ वापरल्यास भाताला छान रंग येतो. गूळ किंवा साखर नारळासोबत परतून घ्या. भात नंतर घाला. नारळ, गूळ किंवा साखरेचे मिश्रण तयार झाल्यावर त्यात शिजवलेला भात घाला आणि हळुवारपणे मिक्स करा. भात आधीच भात आधीच गरम असताना त्यात मिश्रण घातल्यास शीत तुटू शकतात. वाफ काढा. सर्व साहित्य एकत्र झाल्यावर कढईत झाकण ठेवून मंद आचेवर पाच ते दहा मिनिटे वाफ काढा. यामुळे सर्व चवी भातात एकजीव होतात. या टिप्स वापरून तुमचा नारळी भात नक्कीच स्वादिष्ट आणि मोकळा होईल.